नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भीमराव वायवळ यांची भाजप जिल्हा ग्रामीण सरचिटणीसपदी नियुक्ती. परभणी तळागाळातील जनसामान्यात संपर्क आणि सामाजिक शैक्षणिक कार्यासोबतच संघटनात्मक पक्ष बांधणीत बूथपासून सक्रिय योगदान देणारे भीमराव वायवळ यांची आज भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण सरचिटणीसपदी महामंत्री नियुक्ती झाल्याबद्दल मित्रपरिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. एक कुशल संघटक म्हणून त्यांनी सामाजिक नाळ जुळून अनेकांच्या अडीअडचणी सोडवल्या आहेत. परभणी शहर महानगरपालिकेत सदस्य सभापती समाज कल्याण शहर सुधार पदावर 5 वर्षे संजय गांधी निराधार समिती सदस्य, विशेष कार्यकारी अधिकारी, आंबेडकर एज्युकेशन ग्रुप महाराष्ट्र सदस्य, युद्धास लाईट इंटरनॅशनल असोसिएशन चॅप्टर महाराष्ट्र सदस्य, उदयलक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यांसाठी परभणी व हिंगोली येथे प्रशिक्षण केंद्र व कोराजी पाटील कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालय धनगर टाकळी येथे शैक्षणिक क्षेत्रात ते योगदान देत आहेत. सावित्रीबाई फुले बालसंगोपन केंद्राच्या माध्यमातून 200 निराधार मुलांचे संगोपन पाठपुरावा, भिवा हेल्थ क्लब आणि सारनाथ सोशल वेलफेअर सोशल फाउंडेशन अध्यक्षपद भूषवित आंतरराष्ट्रीय भिक्खू संघांना आमंत्रित करून बौद्ध धम्म परिषदांचे आयोजन, सामूहिक विवाह सोहळ्याचे देखील त्यांनी आयोजन केले होते. केंद्र व राज्य शासनाच्या अनेक योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचल्या. यात सुकन्या योजना, जनधन योजना, लाडकी बहीण योजना, उज्ज्वला गॅस, पंतप्रधान आवास योजना, रमाई घरकुल योजना मिळवून देण्याचे काम केले. बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि मंडळ अध्यक्ष म्हणून पक्ष पातळीवर संघटनात्मक योगदानाबद्दल आज त्यांची जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकर, संजय कोडगे, सुरेश भुमरे यांनी भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हा सरचिटणीस महामंत्रीपदी नियुक्ती केली आहे. समाजातील युवा नेतृत्वात मोठ्या पदाची जबाबदारी मिळाल्याबद्दल भीमराव वायवळ यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने सत्कार करून राजकारणाच्या माध्यमातून हे सामाजिक हिताचे कार्य घडावे या मंगल सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या आहे.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक निवडीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण जिल्हा सरचिटणीसपदी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादेवी साकोरे बोर्डीकर व संजय भाऊ कोंडगे, त्याचबरोबर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे साहेब यांच्या मान्यतेने मला आज जिल्ह्याचं ग्रामीणचं सरचिटणीस पद देण्यात आला. तर या सरचिटणीस पदाचा मी नक्कीच समाजासाठी योग्य प्रकारे समाजातील विविध ज्या काही अडीअडचणी आहेत पक्षाच्या ध्येय धोरणाला धरून त्या सोडवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
आज आपला सत्कार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ विविध संघटनाच्या वतीने केला, काय सांगाल?
हे आता आमचे गौतम मुंडे सर आहेत, संजय बगाट आहेत, राऊत आहेत, गायकवाड आहेत, चंदने सर आहेत आणि आपण सर्व पत्रकार बांधव आहात. अत्यंत आनंद होतो की जो आपला आपला जवळच्या लोकांनी सत्कार केल्यानंतर फार अत्यंत आनंद झाला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.